आम्ही संतांना म्हणतो तुमचंही तसंच आहे, करी लाभाविन तुमचं प्रेमही तसंच आहे. तुम्ही विचार नाही करत आमचं काही चुकलं आहे, आम्ही पापी आहेत, आम्ही संसारिक आहेत. तुम्ही म्हणता यारे यारे लहान थोर याती भलत्या, माय माय असते रे. आणि माझे ज्ञानोबा तुकोबा माय आहेत. किती कृपा करावी, किती कृपा करावी. सोपं सांगू का दादा, माझं ज्ञानोबा तुकोबा नसते ना तर आम्ही माणूस आहे याची सुद्धा जाणीव आम्हाला आजपर्यंत झाली नसते. आमच्या माणूसपणाची जाणीव सुद्धा संतांमुळे आहे. आजकालची पिढी विचारते हो, वाईट वाटतं या गोष्टीचं. पोरी सहज विचारतात काय होतं परमार्थाने म्हणे. मला माझ्या मैत्रिणी म्हणतात तुझं वय काय, तू करती काय? अगं तुझ्या वयात मस्त एन्जॉय करायचा, जीने के हे चार दिन बाकी हे बेकार दिन, मस्त लाईफ मेंटेन ठेवायचं, स्टँडर्ड हाय क्लास लाईफ जगायचं. ते सगळं दिलं सोडून फेटा बांधती, कंबर बांधती, वारी करते, इठ्ठल म्हणा म्हणा इठ्ठल म्हणा, काय होतं इठ्ठल म्हणून काय होत नाही सांगा ना मला. तेवीस चोवीस वर्षाची पोरगी मी, काही एका पायावर वरून तपश्चर्या केली का मनात जाऊन? आणि शेतकऱ्याची अवलाद आहे, भाकरीसोबत मीठ खाणारी माणसं आम्ही. पण परमात्म्याने काय कमी केलं? सुख दिलं, समृद्धी दिली, ऐश्वर दिलं, संपत्ती दिली, वैभव दिलं, नाव दिलं, प्रसिद्धी दिली, प्रगती दिली. अरे ते काय घेऊन बसलात? सगळ्यात मोठं समाधान दिलं जे आयुष्यात नामाशिवाय भेटत नाही. मी असं नाही म्हणत परमार्थात पैसा मिळणार आहे, अरे पैशापेक्षा मोठं समाधान आहे. किती पैसेवाले दाखवू, गाडीत बसला म्हणून मरत नाही का? दीड कोटीची गाडी घेतली मग मरत नाही का? आता बीड भागातले विनायक दादा मेटे पंचेचाळीस तीस लाखाची तरी गाडी असेल, चाळीस पंचेचाळीस लाखाची. ड्रायव्हर वाचला, साहेब वाचले का? गेलेच ना. गाडी मोठी असली म्हणून मरत नाही का? अरे आमची धडकती पण मरत नाही आम्ही, कारण विश्वास आहे आम्हाला. अरे आमची गाडी चालवायला सुद्धा पांडुरंग परमात्मा असतो जो सामर्थ्याने आमचं रक्षण करतो. कारण आम्हाला विश्वास आहे सर्वाघटी राम देहादेही एक. हे सगळं तुझंच आहे रे. सूर्यप्रकाश कसं अस्त्र जे जे दिसे भूत ते मानी जे भगवंता भक्तियोग निश्चित जाणं माझा. ही ताकद आम्हाला नामचिंतन देतंय. किती संकट वाट्याला याची येऊ द्या, काय दुःख पदरात पडायचं पडू द्या, काय लोकांना नावं ठेवायचं ठेवू द्या, अरे किती किती पाय खेचायचे खेचू द्या, फक्त विश्वास त्या परमात्म्यावर ठेवा. जी लोक अपमान करतात ना तीच लोक एक दिवस सन्मान केल्याशिवाय राहणार नाही. तो दिवस येईल, फक्त विश्वास, ट्रस्ट. ट्रस्ट फार मोठा इश्यू आहे बरं. देवाने वाटोळं केलं हा शब्द ज्या दिवशी तोंडातनं निघेल ना त्या दिवशी समजायचं आपला आणि देवाचा सहसंबंध राहिला नाहीये. बायको लेकरा अन्न अन्न करून मेली तुकोबांची, तरी तुकोबा म्हणले बरे झाले देवा निघाले दिवाळे परिया दुष्काळे पिढा गेली. काय वाटतं तुकोबाराय गरीब होते?
तुमचा भाग आहे ना, जवळ आहेत ना तुम्ही. गरीब होते का तुकोबा? सावकार होते. पासष्ट लाखाची सावकारकी होती तुकोबांची. किती? आत्ताचे नाही, पावणे चारशे वर्षापूर्वी. आत्ताचे दहा लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबाने पासष्ट लाख. पंचवीस बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या. जेव्हा कर्जपत्र इंद्रायणीत बुडवायची ठरवली होती. किती बैलगाड्या? आजची तरुण पिढी म्हणतं एवढं एवढं केलं की किती केलं मी तुझ्यासाठी. आजची माणसं म्हणतात अरे किती केलं तुझ्या वाईट काळात मी. पंचवीस त्याग कळतो का त्याग? पंचवीस बैलगाड्या एका कागदावर शंभर दोनशे एकरी जमिनी घाण होत्या तुकोबाकडं. एका कागदावर, अशा कागदाच्या पंचवीस बैलगाड्या इंद्रायणीत बुडवल्या. का संत समजून घ्यायचे माहीत आहे? त्याच्याशिवाय माणुसकी कळणार नाही. या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो वारकरी संप्रदाय. या जगात सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज जगद्गुरु तुकोबांनी माफ केलंय. बरं, सासरवाडी तरी गरीब होती काय? तुकोबांचं सासर पुण्याचं, पुण्याची गुळवे सावकाराची पोरगी तुकोबारायांची बायको आवली. पस्तीसशे एकर ऊस होता आवलीच्या बापाचा, बेलापुरात नाही पुण्यात. किती? पस्तीसशे. तरी नवऱ्याच्या घरी मिठासोबत भाकर खायची बरं का. बेलापूरच्या माय मावल्या, सव्वा एकर ऊस आहे आपल्या बापाचा, तरी भांडणात नाचतीच नाचती. माझा बाप काही भिकारी नव्हता, तुझ्यासारख्या दलिंदरच्या दारात दिलंय, लय मोठ्याची मी, माझं डोळं फुटलं मी तुला वय म्हणलं, माझ्या घरी लय श्रीमंती जळत होती, माझं डोळं फुटलं मी तुझ्या पदरात पडले. खरंय ग माय. पण तुम्हाला एक माय म्हणून सांगू, लेक म्हणून सांगता, तुम्हाला जास्त परमार्थ करायची गरज नाही. तुम्ही फक्त संसार आत्मीयतेनं सांभाळा, पांडुरंग परमात्मा तुमचा संसार सांभाळेल, हे तुम्ही काळजीच करायची गरज नाही. फक्त संसार आत्मीयतेनं करा, तुमचा संसारच तुमच्यासाठी परमार्थ आहे. खूप ताकद आहे मायमावल्या तुमच्यात, खूप. माझी आई आहे म्हणून मी इथं उभा आहे. आजही मला माझ्या आईचं कौतुक आहे. आजही माझी माय साबण संपल्यावर फेकत नाही, जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढ्यात एक आंघोळ होईल. डोकं आहे तिला, मॅनेजमेंट न करतं ते. आणि आईशिवाय दुसरं नसतं रे कोणी. कीर्तनाला जाता येता फोन फक्त माझ्या आईचाच येतो, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा. बसली का, उठली का, जेवली का, किती किती व्या किती व्याप असू द्या, आयुष्यात सगळे साथ सोडतात. वाईट वेळ आली ना, हां, खिशात पैसा नावात प्रसिद्धी, तोपर्यंत सगळे म्हणतात shivlila patil ओळखीची आहे. ज्यावेळेस वाईट वेळ येते अख्खं जग साथ सोडतं, पण एकमेव परमात्मा आपल्या घरात असतो. तो माईचा हात आपला कधीच साथ सोडत नाही. तो सामर्थ्याने सांगतो सगळं चांगलं होईल.
मग आम्ही तिला विठ्ठल म्हणू तरी कसं नाही? बरं, आम्ही विठ्ठलाला काय म्हणतो? जनाई काय म्हणते विठ्ठलाला? एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई, एक एक विठाबाई माझे पंढरीचे आई,
माझे पंढरीचे आई, एक एक विठाबाई, माझे पंढरीचे आई.
भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणी चरणी, भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणी गंगा,
भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणाची गंगा, भीमानी चंद्रभागा तुझ्या चरणाची गंगा.
तुझ्या आमचं माहेर आहे. जनाई सांगते बघा, ग बाई बाई जाते ग माहेराला, माझ्या मुळच्या खराला, माझ्या मुळच्या खराला खराला, ग बाई बाई जाते ग माहेराला, ग बाई जाते ग माहेराला. कोणतं माहेर आहे? ऐसी चंद्रभागा ऐसा भीमा तीर, ऐसा विठेवर देव कोठे, ऐसा विठेवर देव कोठे, कुठे ते? जाईन गे मायत या पंढरपुरा, भेटेन माहेरा आपोलिया. मग साधा विचार करा, विठ्ठल जर माझी माय आहे तर माझी माय कोण आहे? विठ्ठल माझी आई आहे, मग माझी आई कोण आहे? आहात का गेलात? आई जर माझी विठ्ठल आहे तर माझी आई कोण आहे? विठ्ठलच ना. तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे. वेळ लागतो जरा कळायला, हरकत नाही, लागू द्या. तर विश्वासाने मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थकता सांडी मार्ग. वेळ लागू द्या, काही हरकत नाही, फक्त विश्वास ठेवा. त्याला कळतंय, एवढं आम्हाला कळलं तरी फार आहे. त्याच्यासाठी ज्ञान भक्तीची सांगड सहित लागतं. भक्तीची सांगड नसेल तर परमात्मा लवकर सापडत नाही. आता भक्तीची सांगड करण्यासाठी संतांची संगती लागते. साडेसोळा वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी, जिला तिचा बाप माहीत नाही. कीर्तन नामदेवरायांचं, नामदेवरायांच्या कीर्तनात ज्ञानोबाराय टाळ घेऊन उभा. काय कीर्तन असेल ना? कीर्तन ऐकायला कान्होपात्रा जनाई शेजारी पाजारी बसलेली माणसं कान्होपात्रेला म्हटली, आता नाचणारीची जात तुझी, आता तूही कीर्तन ऐकणार का? आता तूही कीर्तन भजन करायची, मग आम्ही काय करायचं? लोकांनी द्वेषाने बोलले, मत्सरतेनं बोलले. कान्होपात्रेंना वाईट वाटलं. साडेसोळा वर्षाचं लेकरू ते ज्ञानोबारायांच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि सहज बोलल्या, माऊली लोक माय मानतात तुम्हाला.
आईच्या अधिकाराने सांगू का, वाईट वाटतं हो ज्ञानोबा. लोक बोलतात त्याचं नाही, एखाद्या वेळेस बोलणं सहनही केलं असतं, पण माझ्या आणि परमात्म्याच्या नात्याचा द्वेष सांगतात ते. मी त्याची नाही, तो माझा नाही, हे प्रकर्षाने जाणवून देतात मला. मला नाचणारीची पोरगी म्हणतात याचं वाईट वाटत नाही, पण तुला भजन करायचा अधिकार नाही हे म्हटल्यावर जीवाला लागतं हो, जिवारी लागतं ज्ञानोबा. मलाही वाटतं, मान्य आहे मला, माझा बाप मला माहीत नाही, मान्य आहे मला. शब्दांना माफ करा, कुळ नीच आहे माझं, खालच्या कुळात जन्माला आले मी, पण खरं सांगा माय आहात ना हो तुम्ही, मग आई म्हणून सांगा, कुळात जन्माला यायचं माझ्या हातात होतं का? कुणाच्या पोटी जन्माला यायचं हा अधिकार माझा होता का? पण नामचिंतन घ्यायचं हे कर्म तरी माझं असू शकतं ना. मग हे विचार ज्या परमात्म्यानं माझ्या डोक्यामध्ये पेरले, ज्या संताच्या संगतीमुळे तुमच्याकडे भजन करायचा आनंद प्राप्त झाला, त्याच ज्ञानोबांनी मला सांगावं, त्या आईनेच मला मार्ग दाखवावा की या लोकांच्या शब्दांना उत्तर तरी कशी द्यावी. वाईट वाटतं ज्ञानोबा, माय आहे म्हणून तुमच्या चरणावर मस्तक ठेवते. विश्वाची आई आहात तुम्ही, विश्वमाऊली आहात तुम्ही. तुम्हीच म्हणता जातवीत गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावना आयुक्त. भावनेत कुठं कमी पडले तर सांगा मला, शब्द एखादा पाळला नाही तुमचा तर विचारा मला, पण करायच्या आधी नाकारू नका, परमात्म्याकडे पोचायच्या आधीच माझा धिक्कार करू नका. माऊली तुम्ही तरी हक्काची जागा सांगा, अपेक्षा आहे तुमच्याकडनं. असं म्हणतात जगाने नाकारलं तरी चालेल, पण माय कधी नाकारत नाही. ज्ञानोबा म्हटले अर्थात अधिकार आहे तुझा परमार्थात. कोण म्हणलं लेक नाहीस तू, लेक आहेस त्या पंढरीच्या मालकाची तू, अधिकार आहे तुझा पंढरपुरात. पण विश्वासानं सांग, काहीही झालं तरी पांडुरंगाला बाप मानायचा नाकारणार नाहीस. वचन काय मागितलं माऊलींनी? काहीही झालं तरी पांडुरंगाला बाप मानायचा नाकारणार नाहीस. जागा तुला मी देतो, अधिकार तुला मी देतो, पंढरीच्या मालकाच्या दारात जायचा, उत्तर समाजाला मी देतो तुझ्या प्रश्नांची. तू फक्त शब्द दे, संकट आल्यावर बापाला नाकारणार नाहीस. कान्होपात्राने शब्द दिलाय, जीव घाण टाकेल पण पंढरी सोडणार, बापाला सोडणार, बाप भेटल्याशिवाय माघारी येणार. शब्द दिला ज्ञानोबारायांना, मस्तक ठेवला माऊलींच्या चरणावर, पायात बांधली चाळ, हातात घेतला टाळ, बांधला विना आणि पंढरीचा नामघोष करत चिपळ्या वाजवत गाठली पंढरी.
पांडुरंगाच्या दरबारात, पांडुरंगाच्या गाभाऱ्यात जाऊन कान्होपात्रा नाचतायत. दिसायला एवढ्या सुंदर होत्या माय, सुकलेल्या कमळाला हात लावला तर कमळ जाग्यावर फुलायचं. बघणाऱ्यानं बघत राहावं एवढं देखणं स्वरूप त्या कान्होपात्र्याचं. त्याच दर्शनासाठी बिदरचा राजा, राजगादीवरचा अधिकारी परमात्म्याच्या भेटीसाठी आला होता. पहिलं पंढरपूर कर्नाटकात होतं, महाराष्ट्रात नाही. कानडा राजा पंढरीचा, कानडा हा विठ्ठलू कर्नाटकू, फाळणीनंतर ते महाराष्ट्रात आले. बिदरचा राजा दर्शनासाठी आलाय. बेधुंद होऊन नाचणारी गाभाऱ्यातली पोरगी पाहिली आहे. देवाच्या दारातही वासना निर्माण झाली आहे. राजा म्हणला, एवढी देखणी पोरगी कोणाची? लोकांनी सांगितलं वेश्येची. अरे सांग तिला, इथे कुठे नाचते, दरबारात नाच, राणी बनवून ठेवेल. अहो विचारा तिला, येतेस का? येत नाही राजन, धरून आण. सैनिक लावले पाठीशी. कान्होपात्रेला कळावं आता प्रश्न जीवाचा नाही, प्रश्न आबरूचा आहे. परमात्म्याच्या अगोदर स्पर्श कोणाचा होता कामा नये. मी देवाच्या चरणावर मस्तक ठेवल्याशिवाय पंढरी सोडता कामा नये. ज्ञानोबारायांना वचन दिलंय, पण पाळू तरी कसं? साडेसोळा वर्षाची तरणी बांड पोरगी जर सैनिकाच्या हाती लागली तर जीवाचा आणि आबरूचा दोन्हीचा धोका आहे. नाही केला विचार. जीवाच्या आकांताने कान्होपात्रा पळतायत, पण मंदिराच्या बाहेर पाऊल टाकणार नाही. आज पहिल्यांदा गाभारा ओलांडला, आज पहिल्यांदा महाद्वार ओलांडलं, आज पहिल्यांदा महाद्वारातनं मुखदर्शनाच्या मंडपातनं परमात्म्याच्या चरणाशी जाऊन चरणावर मस्तक ठेवलं. याची देही याची डोळा जगाचा मालक पहिला कैवल्य सम्राट चक्रवर्ती माझ्या ज्ञानोबारायांच्या सामर्थ्याने माझ्या पांडुरंग परमात्म्याचं दर्शन झालं. विश्वाच्या पांडुरंग परमात्म्याचं, जगत मालकाचं, जगदीश्वराचं, विश्वेश्वराचं, अहो त्या जगाच्या मालकाचं, कृपावंताचं, दयागणाचं, करुणाकराचं दर्शन झालं. ते सावळं स्वरूप बघितलं, कान्होपात्र्याला वाटलं देव भेटला, बाप भेटला. लोकांना सांगायला सांगा, कान्होपात्रेनं बापाच्या चरणावर देह सोडला. लोकांना सांगा कान्होपात्रेलाही बाप होता. कान्होपात्रेनं क्षणार्धात माझ्या पांडुरंगाच्या चरणावर देह अर्पण केला. तरी लोक म्हटली मेली ती मेली आणि आमच्या देवाच्या पायावरच मेली. जाता जाता आमच्या विठ्ठलाला अपवित्र करून गेली. मरायचं तर मंदिराच्या बाहेर मरायचं की, हिला कोणी अधिकार दिला देवाला स्पर्श करायचा? ज्ञानोबाराय सांगतात अधिकार मी दिला तिला परमात्म्याला स्पर्श करायचा. तिथे अनंत ब्राह्मण नावाचे ब्राह्मण होते. ते म्हणले याच तोंडाने विठ्ठल विठ्ठल म्हणता ना, देवाचं नाव घ्यायला भाग्य लागतं, मग देवाच्या चरणावर देह सोडायला किती भाग्य लागत असेल. याला गरज ज्ञानाची नाही, मोठ्या मनाची आहे. एक रात्र थांबा, उद्या बघूयात.
रात्रभर अनंता ब्राह्मण त्या सुंदर मृतदेह शेजारी झोपले. मध्यरात्री माझा जगाचा अनंता परमात्मा अनंताच्या स्वप्नात आला आणि सांगतो, अनंता माझ्या लेकीनं माझ्या चरणावर देह सोडलाय, बाप आहे मी तिचा, तिची समाधी माझ्या गाभाऱ्यातच झाली पाहिजे. आज पंढरीच्या गाभाऱ्यात कान्होपात्रेची समाधी आहे. कारण काय? जाणे माऊलीचे. कारण काय? धन्य कान्होपात्रा आजी झाली फाक्याची, भेटी झाली ज्ञान देवांची, म्हणून या भेटी झाली ज्ञान देवांची, भेटी झाली ज्ञान देवांची, म्हणून या भेटी झाली. धन्य कान्होपात्रा आजी झाली फाक्याची. काय भाग्य माझ्या पंढरीच्या मालकाच्या गाभाऱ्यात समाधी आहे. आज तिला मस्तक लावल्याशिवाय पुढं जाता येत नाही. किती भाग्य आहे. पंढरपूरला गेलायत का? मरायच्या आधी जा, नाही वारीत जमलं तर हाफ तिकिटावर तरी जा, नाही हाफवर जमलं तर मोफत हुस तर तरी जा. गेलात कधी पंढरपूरला? रांगेनं दर्शन घेतलंय का? रांगेने रांगेने ते व्ही I P नाही, रांगेनं. ती व्ही I P pattern नाही ना माझा, मी ना आमदार आहे म्हण. हो खरं आहे तुझंच बाबा. तर ते असं रांगेनं रांगेनं घेतलं ना माय, तर एका झाडाची फांदी आडवी लागती बघा. त्या फांदीला मस्तक लावल्याशिवाय पुढं जाता येत. ते कान्होपात्रेच्या समाधीवरचा वृक्ष आहे आणि ती फांदी आडवी आहे. नामदेवरायाने सुद्धा प्रश्न उपस्थित केला, देवा बघता आम्ही तुझे, इथं बावीस दिवस पायपीट करायची, जीव घाण टाकायचा, उन्हातानाचं पावसाचं यायचं चलत, एवढं सगळं करायचं आणि मस्तक आधी हिला लावायचं, हे बरोबर? नामदेवराय म्हणजे कटेवरी कर नाही ज्या देवाचे, न घेमी तयाचे दर्शन, अशी नामदेवरायाची भक्ती. मग नामदेवरायांना परमात्मा म्हणले, देवा कान्होपात्रेच येते, मग साडे सोळा वर्षाची पोरगी त्या छटछुट पोरीच्या चरणाला आम्ही का मस्तक लावायचं, तुझ्या चरणावर देह सोडला म्हणून? नाही हो ना मा, माझ्या चरणावर देह सोडला म्हणून तिला मस्तक लावायचं नाही. देह सोडला पण संतांचं वचन मोडलं नाही म्हणून तिला मस्तक लावायचं. अधिकार इथे सुद्धा संतांचाच आहे. अधिकार इथे सुद्धा परमात्म्याच्या चरणावर देह सोडला म्हणून मस्तक नाहीये, माऊलीचं वचन मोडलं नाहीये म्हणून मस्तक आहे. मग आमचं वचन आहे वारी न चुकू दे. आमचं वचन आहे ना पंढरीचा वारकरी. आमचं वचन आहे वारी चुकता कामा, जोपर्यंत जमतंय तोपर्यंत. मी काय म्हणते, नाही पंढरपुरापर्यंत वाट लावाय तरी येत जा.
नाही, वाट लावाय नाही, वाट लावायला. वाट लावणं ती जमतं आपल्याला भारी महाराज बरं का. वाट लावायला पण यायचं हे की नाही यायचं. पुण्यापर्यंत या, सासवडपर्यंत या, दिवेघाट क्रॉस करा, जेजुरीपर्यंत या, नातेपुते माळशिरस वाखरीपर्यंत, बरं आळंदीपर्यंत तरी या, ते आजोबाच्या वाड्यापर्यंत तरी येत जा. हं, काय नाही यावर्षी पाऊस झालता, काम लय होती. हा तू लय जागीरदार. अरे सोहळा कैवल्य साम्राज्य चक्रवर्तीचा, कोण आहे तू? हा काम होती म्हणे. काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं काय? काही माणसं म्हणतात निघालतो कीर्तनाला पण गेलो नाही, काय म्हणतात गेलतो पण बसलो नाही, काय म्हणतात बसलो पण मधनच आलो, काम होती. काही म्हणतात शेवटपर्यंत बसलो पण कळलंच नाही. तुमच्या चुकाच नाही, तुमचं पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही, तुमचं मन कीर्तनात लागत नाही, तुम्हाला भजन आवडत नाही, यात तुमची चूक नाही. माझे माऊली सांगतात तुमचं पाप तुम्हाला परमार्थ करू देत नाही, हे सगळ्यात मोठं सत्य आहे. भाषा माझी आहे का? हा हा. नामासी विनमुख तो नरपापिया हरिविन दहावया नपावे कोणी. जो माऊलीच्या दारात रस तिकीट झाला त्याला कुठल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन आहे होय? अरे सगळ्यात मोठं मन ज्ञानोबारायांचंच आहे ना. विचार करत जा. असं नाही माऊलींचा करा, तुकोबांचा करा, तुमच्या जवळचा कुठला म्हटले तुम्ही? नेवाशाचा आहे ना? हा, कुठला पालखी कुठनं निघते तुमच्या जवळून? हा कुठली? अगस्ती महाराजांची. कुठलंही करा हो, काही फरक पडत. कुठल्याही पालखीला वाट लावाय जात जावा, कुठले माऊलींच्यात जावा असं काही, पण गेलं तर बरंच आहे, पण आता नाही जमलं तर काय बोलायचं दादा. विनंती या विषयात, तुम्ही पालखीत तीन पावलं चाललात ना, किती? तीन. तुम्ही पंढरीच्या वाटेने तीन पावलं चाललात ना, पंढरीचा मालक तुमच्याकडं सत्तेचाळीस पावलं चालतो. ही पंढरीच्या वारीची ताकद आहे. तुम्ही जेव्हा आषाढी एकादशीला पालखीत तीन पावलं चालता तेव्हा देव सत्तेचाळीस चालतो. विचार करा देव तुम्हाला किती लवकर भेटणार आहे. तुमच्यापेक्षा सत्तेचाळीस पटीनं जास्त चालतो ना तो. मग अर्थात म्हणून विनंती आहे, जेवढं जमेल तेवढं.
चला हो पंढरी जाऊ, चला हो पंढरी जाऊ, जीवाचा जीवलगा हो, जीवाचा जीवलगा हो, जीवाचा जीवलगा.
चला हो पंढरी जाऊ, पंढरी जाऊ, जीवाचा जीवलगा.
चला हो पंढरी जावो, चला हो पंढरी जावो, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. माय येते. काय सुंदर भजन असायची जुनी. लेकरांची सेवा केली तू आई, आई अरे लेकरांची सेवा केली तू आई, कसं पांग फेडू कसा होवत नाही, तुझ्या उपकारा जगी तोल नाही, उबाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला, माय बाबा अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती. काय भजन पाऊले चालती.